तर मंडळी, तुमच्यासाठी आज एक खास रेसिपी आहे जी लहान मुलांना खूप आवडते. आता माझ्या मुलगीला हे खायचं होतं म्हणून मी इथं बनवलेलं आहे. बनवण्याची पद्धत ही काहीशी वेगळी आहे आणि टेस्ट तर एकदम छान लागते. तर तुम्ही एकदा या पद्धतीने माझ्या पद्धतीने बनवून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. तर मी इथं जो डिंक असतो तो घेतलेला आहे 50 ग्राम आणि ह्या मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे. बारीक करताना पल्स मोडवरती आपल्याला हे बारीक करायचं, चालू बंद चालू बंद करत, म्हणजे डिंक एकदम असं चिकट होत नाही. आणि डिंकाचे मोठे जर खडे असतील तर ते हलके फोडून घ्या किंवा असं पल्स मोडवरती तुम्ही केलं की मिक्सरही खराब होणार नाही. इथं गौरांशीनं डिंक खाल्ला आहे, तिला माहीत नव्हतं ते चिकट असतं. छान रवाळ असं मी डिंक बारीक करून घेतलेलं आहे. लहान मुलांचं कसं असतं ना, आपण नको म्हणेल तिथं त्यांना आपल्याला मदत करायची असते आणि कधी कधी काही केलं ऐकत नाही. तर त्याच्यामुळेच मी गौरांशीला इथं बसवलं तर ती मदत करते आहे मला आणि कामही वाढवते आहे. तर इथं बघू शकता मी छान डिंक बारीक करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण तूप घालायचं आहे. तर तूप मी इथं अर्धा कप घेतलेला आहे. आता हे आपल्याला मिक्स करून तूप आणि डिंक मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकदम सगळं तूप घालायचं नाही आहे, तर डिंक आपला पूर्णपणे भिजेल इतपत घालायचा आहे. आणि तूप घेताना ते वितळवून घ्या, म्हणजे ते व्यवस्थित भिजलं जाईल. तर इथं मी अर्धा कपमधील 3-4 चमचे तूप साईडला ठेवलेलं आहे. आता हा डिंक आपल्याला एक अर्धा तासभर भिजायला ठेवायचा आहे. तर सोबत मी इथं आता दुसरी तयारी करून घेते. त्याच्यासाठी मी इथं एका कढईमध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे. आता मी यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घालत आहे. तर गव्हाचं पीठ आपल्याला तुपावरती छान परतवून घ्यायचं आहे. तर ही सगळी प्रोसेस स्लो फ्लेमवरतीच आपल्याला करायची आहे. गॅस मोठा केला तर पीठ लवकर कलर चेंज करतं आणि टेस्टला चांगलं लागत नाही, ते पूर्णपणे भाजलं जात नाही. तर इथं 2-3 मिनटं झालेले आहेत तूप भाजून. तर बघू शकता कलर थोडासा चेंज झालेला आहे आणि पीठही थोडं रवाळसारखं होत आहे. तर मी इथं परत एक 2-3 चमचे तूप ॲड करणार आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीने केलं की काय होतं, एकतर तूप कमी लागतं, कमी तुपामध्ये छान अशी आपली टेस्टी रेसिपी बनवून तयार होते. त्याच्यामुळे अशा पद्धतीने थोडं थोडं तूप वापरून हे भाजून घ्यायचं आहे. तर आता मी एक 4 ते 5 चमचे तूप वापरलेलं आहे आतापर्यंत.
गव्हाचं पीठ भाजून होत आहे तोपर्यंत आपण एक इथं तयार करूयात. अर्धा कप बदाम, अर्धा कप काजू घेतलेले आहेत, ते आपल्याला मोठे मोठे बारीक करून घ्यायचे. तर पल्स मोडवरती आपल्याला हे बारीक करून घ्यायचं. तर बघू शकता हे मी अशा पद्धतीनं बारीक केलेलं आहे, हलकं हलकं मोठं ठेवलेलं आहे. तर इथं बघू शकता पीठ आपलं छान भाजलेलं आहे, अगदी लालसर असं झालेलं आहे. यामध्येच आपल्याला आता ही काजू बदामची पावडर घालायची आहे. आता हे सोबत सोबतच आपण एक 2-3 मिनटं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले ड्रायफ्रूटही भाजले जातील आणि पीठही आणि थोडंसं भाजलं जाईल. तर तुम्ही इथं तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट वापरू शकता. एक 3 मिनटं झालेले आहेत आणि हे छान भाजून घेतलेलं आहे मी. आता गॅस बंद करायचा. डिंक जो भिजवला होता तो हलका फुललेला आहे. तर बघू शकता तुम्ही अर्धा तास ठेवून घेतला आहे मी. त्याच्यानंतर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण आता जे पीठ आणि ड्रायफ्रूट भाजून घेतलं ते साईडला काढलेलं आहे. त्याच कढईमध्ये मी तूप आणि डिंक घालून घेत आहे. हे आपल्याला आता मंद गॅसवरतीच छान भाजून घ्यायचं आहे. जसं आपण भाजेल तसं डिंक फुलायला सुरू होतो. तर इथं बघू शकता डिंक फुलायला लागलेला आहे. तर हे अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथं अर्धा कप दूध घालत आहे. दूध घातल्यानंतर हे आपल्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने हे मिक्स करत राहायचं. तर बघू शकता 1-2 मिनिटामध्येच छान असं डिंक ह्याच्यामध्ये विरघळायला सुरू होतो. याच्यामुळे काय होतं, जी आपली बर्फी होणार आहे ती अजिबात चिकट पण होत नाही आणि टेस्टीही लागते. तर बघू शकता दूध आपलं छान घट्ट घट्ट होत चाललेलं आहे. इथे एक 4 मिनिटांनी बघू शकता तुम्ही दूध एकदम असं घट्टसर झालेलं आहे. बऱ्यापैकी जो डिंक होता तो विरघळलेला आहे. तर आता आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये परत अर्धा कप दूध ॲड करायचं आहे. तर दूध ॲड केल्यामुळं ना ह्याची खूप छान टेस्ट येते, एकदम खव्यासारखी टेस्ट लागते. आणि डिंक, दूध, तूप ह्याचं जे मिश्रण असतं ते आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहे. त्याच्यामुळे इथं मी दुधाचा वापर केलेला आहे.
तर हे आपल्याला सतत मिक्स करत राहायचे आहे. एक 4-5 मिनटं आपल्याला ह्या प्रोसेसला लागू शकतात. एक 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता डिंक आपलं पूर्ण विरघळलेला आहे. असं दाटसर याची कन्सिस्टन्सी झाली. मी इथं ॲड केलेत मगजबी. तर तुम्ही इथं कोणत्याही प्रकारचे सीड्स वापरू शकता. सीड्स खाणे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर अशा पद्धतीने घेतलं की ते खायलाही टेस्टी होतं आणि शरीरालाही हेल्दी होतं. तर हे 1-2 मिनटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे ह्या बॅटरमध्ये. तर 2 मिनटं झालेली आहेत. आता जे आपण पीठ आणि काजू बदामची पेस्ट करून पावडर करून घेतली होती भाजून, ती घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट झालेली आहे. तर हे एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं. पूर्णपणे व्यवस्थित मिक्स झालं. त्याच्यानंतर मी इथं अर्धा कप खोबरं घातलेलं आहे, ते मिक्स करून घेतलं. त्यानंतर अजून अर्धा कप खोबरं घातलेलं आहे. तर ड्रायफ्रूट आपले 1 कप झाले होते, त्याप्रमाणे खोबरं पण आपण 1 कप घालायचं आहे. खोबऱ्याचा किस मी इथं तयार खोबऱ्याचा किस घातलेला आहे, तुम्ही घरचाही खोबऱ्याचा किस वापरू शकता. तर हे छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मी कट करून घेतलेला गूळ वापरत आहे. तर इथं 1.25 कप गूळ वापरत आहे मी. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि ठेवून द्यायचं, जेणेकरून आपला जो गूळ आहे तो व्यवस्थित वितळला जाईल. तर हे गरम गरम जेव्हा मिश्रण असतं तेव्हाच ही प्रोसेस करायची, म्हणजे आपला गूळ छानपणे विरघळला जातो आणि त्या जे बॅटर आहे त्याच्यामध्ये छान मुरलं जातं. तर हे मिक्स करून पूर्ण गूळ विरघळेपर्यंत त्याला साईडला ठेवायचं आणि मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं. तोपर्यंत आपण काय करूयात, एका प्लेटला तूप लावून छान व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी बर्फी आहे ती पटकन निघेल. त्यानंतर मी थोडेसे वरून मगजबी टाकलेले आहेत, तुम्ही इथे पिस्त्याचेही काप टाकू शकता. तर हे सर्व मिश्रण मध्ये मध्ये मिक्स करून घेत होते आणि आता यातला पूर्ण गूळ विरघळलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत 2 वेलचीची पूड घातलेली आहे. त्याच्यानंतर सुंठ पावडर घालायची आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही जायफळही वापरा याच्यामध्ये थोडा. आणि हे पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं.
आता ह्याच्या वड्या पाडण्यासाठी आपण हे अशा पद्धतीनं प्रेस करून पसरवून घ्यायचं. तुम्ही हे असंही खाऊ शकता किंवा ह्याचे लाडूही बांधू शकता. तर अशा पद्धतीने वाटीने हलकंसं प्रेस केलं ना की छान बर्फी आपली सेट होते. तर तुम्ही अशा पद्धतीने हे वाटीनं सेट करू शकता. आणि थोडा वेळ थंड झालं की मग आपल्याला याची बर्फी कट करून घ्यायची आहे. टेस्टला अप्रतिम लागणारी ही डिंकाची बर्फी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तरी इथं बघू शकता बर्फी आपली किती छान खुसखुशीत आणि मस्त मौसूद अशी झालेली आणि एकदम कमी तुपात झालेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा.